गणेश शिलेवार यांचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासात साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. महाराष्ट्र राज्य परेड धोबी सेवा मंडळाचे सक्रिय पदाधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ शिलेवार यांचा वाढदिवस छत्रपती चौक NANDED येथे मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. मित्रमंडळाच्या वतीने अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून परेड धोबी सेवा मंडळाचे पदाधिकारी तसेच NANDED उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर हे उपस्थित होते. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
हा, चला. हा. चला, हॅपी बर्थडे. बघा बघा, आज या ठिकाणी आमचे गणेश भाऊ शिलेवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष धोबी समाजाचे बालाजीराव शिंदे साहेब आहेत, म्हणजे सर्व जिल्हा प्रमुख, या समाजाचे पदाधिकारी, सर्व मित्रमंडळी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित आलेले आलेले आहेत. या निमित्ताने माझ्यासोबत आलेले तालुका प्रमुख धनंजय पावडे, या NANDED जिल्ह्याचे शहर प्रमुख उमेश दिघे, तसेच महिला आघाडीच्या शहर प्रमुख दीपाताई थोरवट, इतर सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला, सर्व शिवसैनिकांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही उपस्थित लावलं. सांगायचं बरोबर, एक एक धोबी समाज गरीब समाज आहे आणि शिवसेना एक गरीब समाजाच्या पाठीशी राहते. आताच बालाजीरावांनी सांगितलं तसं काही समाजाच्या अडचणी असतील तर एकनाथभाई शिंदे साहेब समाजाच्या अडचणी सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील आणि मी सुद्धा तुमच्या समाजाच्या पाठीशी आहे या निमित्ताने सांगून आज आमचे गणेशराव शिलेवार यांना मी वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य समृद्ध व्हावं शिवचरणी प्रार्थना बाळगतो. या निमित्ताने शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त परिवाराला आमच्या आभार हे आभार मानतो सगळ्यांचे आणि कल्याणकर साहेबांचे सुद्धा मी आभार मानतो. त्यांनी इथं आल्याबद्दल आम्हाला एकच आहे की आमच्या समाजासाठी आम्हाला काहीतरी साहेबांना द्यावं, ते आमची एवढीच मागणी आहे साहेबाकडे. आणि साहेब- साहेबाला आम्ही हमेशा कार्य करत राहू. साहेबांना आमची मागणी करून म्हणजे एवढंच बोलतो मी. समजायला माझ्या मित्र परिवाराला धन्यवाद.
ए भैया, दोन मिनिट थांब. पाहुणे आले. दोन.